सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार आहे आणि गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे, सर्वांना माहिती आहे. गुरुपौर्णिमाचा दिवस आपल्याला अगदी आनंदाचा, उत्साहाचा आणि दिवाळीसारखा वाटत असतो, कारण त्या दिवशी आपण आवर्जून गुरूंची सेवा करत असतो. कुणी स्वामींच्या केंद्रात जातं, कुणी स्वामींच्या मठात जातं, तर कुणी अक्कलकोटला जातं. सगळ्यांना शक्य होतं असं नाही, पण जे कोणी अक्कलकोटला पोहोचत असतील त्यांनी सर्वांचा सामूहिक नमस्कार करावा, स्वामींना प्रार्थना करावी की ह्या जगातले सर्व लोक सुख, समृद्धी आणि आरोग्याने राहू द्यात. तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. तत्पूर्वी मी माझ्या स्वतःच्या हाताने ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल बनवलेला आहे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांना येऊन व्हॉट्सअपला हाय करा आणि पूर्ण तेलाच्या माहिती जाणून घ्या. अतिशय सुंदर, शंभर टक्के प्युअर आहे, मी स्वतः बनवले. आणि ह्या तेलाने केस अतिशय सुंदर, लांब सडक, काळेभोर होतात, अकाळी पांढरे केस.
स्वामींना अभिषेक घालत असताना तुम्हाला पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे.
गुरुवारी आपल्याला लवकर लवकर उठायचं आहे. अगदी पाचच्या आत उठलात तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावर केलेली सेवा ही गुरूंपर्यंत पोहोचली जाते किंवा देवापर्यंत पोहोचली जाते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर अतिशय सुंदर. तर आपल्याला काय करायचंय, सर्वात महत्वाची गोष्ट घरात साफसफाई करायची आहे, उंबऱ्यावर रांगोळी काढायची आहे. जे पण तुम्हाला घर सजवायचं असेल तसं सजवू शकता. घर सजवा, देवघर सजवा आणि देवघरात आपले गुरु गुरु बसलेले आहेत, म्हणजे गुरूंची म्हणजे स्वामींची किंवा दत्तगुरूंची जर का तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा अन्य कुठलेही तुमची तुमचे जे कोणी गुरु असतील त्यांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, त्या फोटोवर सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. मूर्ती असेल तर ती तुम्हाला तामणात घ्यायची आहे आणि तामणात मूर्ती घेतल्याच्या नंतर सर्वात महत्वाची गोष्ट, ती पाण्यात स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर ते पाणी फेकून घ्या, मूर्ती स्वच्छ पुसून घ्या, पुन्हा तामणात घ्या आणि स्वच्छ झालेल्या मूर्तीवर तुम्हाला पहिलं पाण्याने अभिषेक घालायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने अभिषेक घातलेलं हे पंचामृत तुम्ही तीर्थ म्हणून घेऊ शकता, प्रसाद म्हणून घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला ही मूर्ती मी आधी स्वच्छ धुवायला सांगितली. आता त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचा आहे, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. मूर्ती स्वच्छ पुसल्याच्या नंतर स्वामींना कपडे घालायचे आहेत पिवळ्या रंगाचे, पिवळ्या रंगाच्या आसनावर बसवायचं आहे, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, हिना अत्तर लावायचं आहे. जे काही तुमच्याकडे आहे त्या सर्व वस्तू स्वामींना अर्पण करा, स्वामींना तिलकम करा. त्या दिवशी गुरुवार आहे त्यामुळे हळदीचा तिलकम नक्कीच करा, कारण असं म्हटलं जातं त्या दिवशी स्वामींना आपण जी हळद कपाळात लावू तीच कपाळात आपल्या लावायची, आपलं गुरुबळ पक्क होतं. तर आपल्याला ह्या सर्व ही सर्व व्यवस्थित पूजा करायची. आता आपल्याला सेवा कुठल्या करायच्या आहेत? बऱ्याचशा महिला किंवा दादा सेवा करत असतात, परंतु काही चुका अगदी कळत नकळत होत असतात. ह्या चुका होऊ नये म्हणून तुमच्यासाठी आज खास व्हिडिओ घेऊन आलेले आहे. काय करायचं आहे तर सर्वात महत्वाची गोष्ट, ही पूजा आपली व्यवस्थित झाली स्वामींची की आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट आपल्या गुरूंची म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राची तीन माळीचा जप करायचा. त्यानंतर तर आपल्याला स्वामींचं एक सारामृत जे आहे, जे आपण नित्यसेवेत रोजच्या रोज पठण करत असतो, ते सुद्धा आपल्याला पूर्ण एक मंडळ वाचायचंय, म्हणजे एक ते एकवीस अध्याय आपल्याला वाचायचे वाचायचे आहेत. पण त्याच्या आधी एक आपल्याला स्वामी स्तवन जे आहे ते सर्वात पहिले वाचायचं आहे, पठण करायचंय. त्यानंतर पूर्ण स्वामी चरित्र सारामृत आपल्याला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर का अ गुरुचरित्र वाचणार असाल, एखाद दोन अध्याय वाचणार असाल, चौदावा अठरावा त्या दिवशी वाचला जातो, तर तुम्ही त्या दिवशी वाचू शकता. असं नाही की बा ज्यांची कोणाची गुरूंची सेवा चालू असेल, गुरु चरित्र पारायण चालू असेल, त्यांचं पूर्ण झालेलं असेल, तर बघा अशी ही सेवा करायची आहे. गुरूंची सेवा त्या दिवशी खूप महत्वाची आहे. आता ही सर्व आपल्या घरातली सेवा झाली. आता पुढे काय करायचंय, तर पुढे तुम्हाला पूर्ण दिवसात जे जो पण वेळ मिळेल त्यावेळेत तुम्हाला आपल्या आजूबाजूला, आपल्या गावात कुठे स्वामींचं मठ असेल किंवा केंद्र असेल तिथे जायचं आहे. जाताना तुम्हाला एक खडीसाखरेचा छोटासा पॅकेट किंवा अगदी एवढीशी अशी मिळते खडीसाखर, तेवढी तुम्ही घेतली तरीही चालेल. खडीसाखर आणि एक नारळ हे घेऊन जायचंय. तिथे गेल्यानंतर हे आपल्याला स्वामींच्या चरणावर अर्पण करायचंय, स्वामींना गुरुपद द्यायचं. त्या दिवशी खूप मोठा उत्सव साजरा केला जातो, त्यामुळे आवर्जून त्या दिवशी स्वामींना गुरुपद द्या. बघा, आपल्या आयुष्यात गुरु असणं खूप मोठी गोष्ट आहे. प्रत्येकाला गुरु असायलाच हवा, कारण गुरु हे आपल्याला चांगल्या रस्त्यावर जाण्यासाठी मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाने ज्या वेळेला आपण पुढे जातो त्यावेळेला आपल्याला कधीच कुठल्याही अडचणी येत नाही. त्यामुळे आयुष्यात बघा, सुरुवातीची आपली आई आपला गुरु असतो, नंतर त्यानंतर आपण शाळेत जातो, आपले शाळेतले गुरु होतात आणि त्यानंतर आपण संत जे पण कुठले असतील त्यांना आपण गुरु करून घेत असतो. आयुष्यातल्या कुठल्याही रस्त्यावर जात असताना गुरूंची गुरूंचं पाठबळ हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे गुरूंची सेवा खूप महत्वाची आहे. जसं आपण सेवा करत असतो त्यावेळेला सेवा करतो त्यावेळेला आपल्याला काही वेळेला प्रचिती सुद्धा येत असतात. स्वामींच्या प्रचिती खूप साऱ्या लोकांना येत असतात, खूप सारे अनुभव येत असतात. स्वामी अगदी अशक्य गोष्टी शक्य करत असतात, सर्व काही व्यवस्थित करत असतात आणि आपण ह्या गुरूंची सेवा तर केलीच पाहिजे. तर जो गुरुपौर्णिमेचा दिवस आहे तो खूप महत्वाचा आहे. तुम्हाला जितके जास्त सेवा करता येतील तितके जास्त सेवा करा. गुरुपौर्णिमेची पूजा तुम्हाला कळली असेल, कशी करायची, काय करायची, व्यवस्थितपणे सांगितली असेल. अगदी साधी आणि सरळ असते. फार काय अगदी घरात असं खूप करायचं आहे, खूप करायचं असं नाही. शेवट भाव हा खूप महत्वाचा आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ गुरुपौर्णिमेचा तुम्हाला कळला असेल तर कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.